Apta koliwada मानाच्या पालखीचा.
तुझे चंदनी गो पालखीला आई फुलांच्या लावीन माला.
पालखीला मानाने खांदा लावाचा मान आपटा कोलीवाड्याचा.
नवसाला पावते पावणारा देव आहे आमचा. किती पूर झाला, मोठा महापूर झाला तरी तो.
पालखी जल्लोषात होणार आहे.
तेव्हा हाच मुखवटा एकविराईच्या पालखी म्हणजे.
नमस्कार मंडळी, मी मोहित Koli, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja cha koli यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आज आलोय Apta कोलीवाड्याला. आपले मित्राने बोलवलं आहे. Apta कोलीवाड्यांचा मित्र आहे, त्यांनी आपल्याला त्यांचे गणपतीचा डेकोरेशन एकदम मस्त केला आहे, तोच बघायला आपल्याला बोलवला आहे. आपल्यासोबत व्यंकटेश Koli.
नमस्कार.
आणि आता थांबलोय जरा आम्ही गणपती बाप्पाचे पाया पडायला.
देवला देवाला
झोपतं मंदिर आहे बघा पाठी गणपती बाप्पा. चला तर दर्शन घेऊ आणि मग जाऊया. मंडळी, मस्त देऊळ आहे बघा गणपती बाप्पाचा. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, पोचलो आता आपट्याला. बघा मंदिर आहे त्यांचा, group Gram panchayat Apta, I love Apta आहे बघा.
I love Apte. I love आपण I love आपट्याला.
पोचलोय आता आपट्याला. बघूया मित्र येत आहे आपल्याला नेवाला. तर मंडळी, आलोय आता आपट्याला हर्षद सावंतच्या घरी. बघा आपला मित्र आणि त्यांचा पूर्ण परिवार आहे सोबत आपल्या. आणि त्यांची यावर्षी बघा Apta koliwada Manachi palkhi, त्यांच्या पालखीची थीम बनवलेली आहे पूर्ण डेकोरेशन बघा. आणि समोर तुम्हाला दिसतंय लालबागचा राजा. आणि पूर्ण तुम्हाला डेकोरेशन दाखवते नंतर, त्यांच्या आधी फॅमिलीला भेटूया. मंडळी, आपले समोर आता पूर्ण सावंत परिवार आहे बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, उंदीर मामा की, लालबागच्या राजाचा.
Apta koliwada मानाच्या पालखीचा.
हाय करा, हाय करा. तर मंडळी, आता त्यांच्या फॅमिलीला तर भेटलो. आता तुम्हाला डेकोरेशन पूर्ण दाखवते कसा केलाय, कशा प्रकारे त्यांनी केलाय पूर्ण दाखवते तुम्हाला. बघा मस्त त्यांनी गाव दाखवलेलं आहे, Apta koliwada गाव. गावातून पालखी बघा असे निघतंय. बघा किती पदयात्री आहेत. स्टार्टिंगलाच बघा तुम्हाला मंदिर दिसतंय, गणेश मंदिर Apta कोलीवाड्याचा. बघा गणेश मंदिर आहे.
हुबेहूब त्यांनी साकारलेला आहे. आणि बाजूला हा कुठला मंदिर आहे?
जरी मठ.
जरीमरी मातेचा जरीमरी मठ आहे. त्याच्याच बाजूला गणेश मंदिर आहे बघा. आणि पालखीची जी सुरुवात होते ती इथनं होते, मंदिरापासून सुरुवात होते बघा. सगळा नियोजन आहे, थंडा वगैरे, थंडा पाणी वगैरे त्यांना पालखीला सर्व नियोजन सर्व दाखवलेलं आहे बघा. हुबेहूब त्यांनी साकारलेलं आहे. त्याच्याच पुढे आलो तर बघा सर्व पदयात्री दिसतात आणि समोर दिसते Manachi palkhi, Apta कोलीवाड्याची Manachi palkhi. समोर छोटासा बाप्पा आहे, मस्त एकदम मूर्ती आहे बघा बाप्पाची. आणि त्याच्याच पुढे आलो तर हा घाटाचा रस्ता आहे ना, हे पूर्ण घाटाचा रस्ता दाखवलेला आहे बघा. आणि घाटाच्या रस्त्यामध्ये बघा बॅनर लावलेले त्यांनी, Apta कोलीवाड्याची Manachi palkhi. आणि हे बघा मस्त मस्त साकारलेलं आहे एकदम त्यांनी बघा. आणि पूर्ण रोड दाखवलाय घाटाचा. आणि बघा डीजे आहे समोर, डीजे आहे आणि सर्व नाचतात बघा पोरं, नाचत वाजत सगळं चाललेलं आहे एकविरेला. आणि हा बघा पायथा मंदिर दिसतंय मला, एकविरेचा पायथा मंदिर बघा मस्त, वेहेरगाव. समोर बघा मंडळी एकविराईचं मंदिर आणि कार्ला लेणी बघा मस्त उभे उभे बनवलेलं आहे. माऊलीचा मेन मंदिर आहे. आणि ते त्यांनी Apta कोलीवाड्याची पालखी 2023ची ना, हे 2023ची ना, 2023ची पालखी त्यांनी बॅनर लावलेला आहे मस्त बघा. आहे त्यावर एकविराई उभी आहे बघा चिंबोऱ्यावर. यावर्षी कोणता होता? पनवेलकरांचा मान होता ना. आता 2025ला कोणता मान आहे? Apta कोलीवाड्याचा मान आहे. त्याचाच एक ट्रेलर म्हणून हे तुम्ही हे बनवलाय काय, डेकोरेशन बनवलाय? अच्छा, एकदम मस्त बनवलाय बघा. तुम्हाला जर कोणाला यायचं असेल हा डेकोरेशन बघायला Apta कोलीवाड्यामध्ये नक्की या, तुम्हाला पण आवडेल. मस्त एकदम डेकोरेशन, बघण्यासारखं डेकोरेशन आहे. हा डेकोरेशन कोणी बनवलाय? काय नाव तुझं?
दिनेश सावंत.
दिनेश सावंत. काय सांगशील या डेकोरेशन बद्दल? कशी काय कल्पना कशी सुचली आणि कसा केलास तुम्ही, किती दिवसामध्ये केलास?
तर माझं नाव दिनेश सावंत, मी एक डेकोरेट आर्टिस्ट म्हणून आहे.
आणि तुमचा पेज पण आहे ना?
सध्या हां, मी Koliwada इव्हेंटमधून काम करतो. आम्ही सगळं ग्रुप आहे आमचा, त्या ग्रुपमध्ये आम्ही सर्व 12 जणं काम करतो.
अच्छा,
जे Apta कोलीवाड्यामध्ये जेवढे डेकोरेशन असतात ते सर्व आमच्याच कडे असतात.
बरोबर.
आणि यावर्षीची थीम अशी लक्षात आली की येत्या 25ला Apta koliwada Manachi palkhi यांचा मान असल्यामुळे सध्या मी गणपतीला हा डेकोरेशन बनवलेला आहे. तर सर्वांनी यावे अशी नम्र विनंती करतो.
बरोबर.
आणि पालखी जल्लोषात होणार आहे. सर्वांनी एकदम एकदम म्हणजे कधी बघितली नसेल अशी अस्मरणीय पालखी.
यावर्षीची पालखी थाटामाटामध्ये साजरी होणार आहे ना तुझी? तरी पालखीमध्ये किती सहभागी असतात पदयात्री?
आमच्या पालखीमध्ये चालणारे सभासद 2500-3000 असतात आणि आमचे 170-80 टेम्पो असतात.
3000 लोक असतात. अच्छा
त्यामध्ये महिलांची संख्याही खूप असते.
अच्छा, सेवा करण्यासाठी तुमची पदयात्र्यांची.
हां,
अच्छा अच्छा. त्याचाच रूप एक ट्रेलर म्हणून त्यांनी हा डेकोरेशन बनवलेला आहे. 2025ला त्यांची थाटामाटामध्ये पालखी गावातून निघणार आहे.
निघणार आहे. येत्या 4 एप्रिलला आमची पालखी निघणार आहे.
गावातून 4 एप्रिलला, 4 एप्रिल 2025.
4 एप्रिलला पालखी आहे. 25 डोंगरावरची पालखी आहे आणि त्याच्या 5 दिवस अगोदर आमच्या गावातली पालखी आहे.
अच्छा, 5 दिवस म्हणजे चैताच्या पालखीच्या 5 दिवस अगोदर तुमच्या गावातून पालखी निघते.
तर तुम्हाला गावातून पालखी निघेल.
अच्छा अच्छा, गावातून
तर त्याचंच आम्ही एक थीम म्हणून असं डेकोरेशन बनवलेलं आहे.
मस्त, एकदम मस्त.
सर्वांनी बघायला या.
आणि जर तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल तुमच्या कुठं घरी वगैरे, काय पालखी वगैरे असेल तुमच्या गावातली वगैरे, Koliwada इव्हेंट याला कॉन्टॅक्ट करा.
हां, तर सर्व डेकोरेशन
तुम्हाला Instagram ID देईन, त्याला DM करा डायरेक्ट, तो सर्व तुम्हाला डिटेल्स सांगेल. एकदम मस्त बनवलं डेकोरेशन, या तुम्ही पण बघायला. बोला लालबागच्या राजाचा, Apta कोलीवाड्याचा, कोल्यांचा राजा, कोल्यांचा राजा,
Apta koliwada मानाच्या पालखीचा.
एकविरा माते की, आय माऊलीचा. चला, धन्यवाद बोलवल्याबद्दल.
तुझे चंदनी गो पालखीला आई फुलांच्या लावीन माला.
पालखीला मानाने खांदा लावाचा, मान Apta कोलीवाड्याचा.
तुझे चंदनी गो पालखीला आई फुलांच्या लावीन माला.
पालखीला मानाने खांदा लावाचा, मान Apta कोलीवाड्याचा.
तुझं मनान नाव करलाय, तुझं मनान नाव करलाय, नाता जन्माचा गोजरलाय, नाता जन्माचा गोजरलाय.
भारी डेकोरेशन एकदम बनवलं आहे. आणि लालबागच्या राजाची मूर्ती जी आहे ना, ती पण एकदम मस्त वाटते बघा.
म्हणजे काय आहे, आपल्या कोल्यांचा राजा लालबागचा राजा, कोल्यांचा राजा लालबागचा राजा, त्या उद्देशाने आम्ही दरवर्षी लालबागचा राजा घडत आहे.
काय बोलशील? बोल बोल. दरवर्षी तुम्ही लालबागचा राजाच मानता हो काय? अच्छा, मस्त एकदम.
अशी गावातून पालखी निघाली का हलो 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 पुढं पालखी घाटामध्ये जाते. घाटामध्ये मस्त त्यांनी बॅनर लावलेला आहे. त्याच्यानंतर मग 4 दिवसांनी पोचते ती कारल्याला आहे बघा. काका नाव काय तुमचा?
मंदिर आहे आमचा.
वासुदेव सावंत.
वासुदेव सावंत. तुम्ही हर्षदचे पप्पा. अच्छा, काय सांगाल तुमच्या मंदिराबद्दल आणि पावसाळ्यात तुमच्या मंदिरची कंडिशन काय होती सांगा.
दरवर्षी इथं पाणी येते, पण मंदिराच्या चरणाशी पाणी लागलं ना नंतर पायाशी लागलं,
म्हणजे नदीच्या बाजूलाच मंदिर असल्यामुळे पूर्ण भरते ना
नदीच्या काठेला आहे ना मंदिर.
मूर्तीच्या चरणाला पाणी लागलं नंतर पाणी कमी होतं.
म्हणजे मूर्ती बुडत नाही का अजिबात पावसाळ्यात?
नाही, देवाच्या पायाला लागला ना अंगठीला पाणी लागला
पाणी लागलं ना,
हां, अच्छा, असं आहे काय?
का कमी होते नदी.
म्हणजे मंदिर बुडत नाही पूर्ण, देव बुडतच नाही.
देव देव बुडतच नाही आमचा, देव नाही बुडत
अच्छा अच्छा.
जागृत देवस्थान आहे हो ते.
आमचा. देव नवसाला पावते देव,
तुमचा जागृत देवस्थान आहे गावाचा तुमचे Apta कोलीवाड्याचं ना?
नवसाला पावते, पावणारा देव आहे आमचा.
नवसाला पावणारा देव आहे ना?
म्हणून ते देवा किती पूर झाला, मोठा महापूर झाला तरी तो देव आमचा अजिबात धिका लागला देवाला.
कारण तुमची नदी बाजूलाच आहे ना मंदिराचे.
नदी बाजूलाच आहे आमच्या, त्यामुळं भरते फुल देवळाच्या कलसाला पण लागते कधी कधी भरत.
हा, त्याच्यामुळे पाणी भरते ना मंदिरामध्ये. काय बोलता, एवढा पाणी भरते?
मग मागं कधी कधी मोठा पूर झाला तर लागला होता, तेव्हा आमची गावदेवी होती, तशी खाली पडली होती, पण देवाला धिका लागलाच नाही, अजिबात नाही लागला.
हां हां हां, बरोबर. देवाला अजिबात धक्का लागणार लागला. चालेल.
आता बामणा तरी मोठा याने तरी पण मोठी पेटी केली होती देवाला, पण अजिबात नाही काम मेस्त्रीने काहीच नाही केला.
काय बोलता, म्हणजे असा नवसाला पावणारा देव आहे बघा Apta कोलीवाड्याचा.
पावसाला पावणारा जागृत देवस्थान
जागृत देवस्थान आहे बघा. त्याने हुबेहूब मंदिर साकारलेलं आहे बघा. मूर्ती पण आहे बघा आतमध्ये, मस्त एकदम.
हे जैनमरी मंदिर.
तर मंडळी हर्षद चव्हाणच्या घरशी पाया पडून त्यांचा डेकोरेशन बघून आलो. आता इथं मानाच्या पालखीमध्ये जो मुखवटा ठेवताना नाही तोच इथं आहे मंदिर त्यांचा. बघूया एकविराईचं मंदिर आणि पाया पडूया मस्तपैकी. चला मंडळी, समोर बघा एकविराईचा देवघर आहे बघा मस्त. जशी तसा कारलेला आहे तसाच हुबेहूब इथे आहे बघा मस्त. मंडळी बघा समोर एकविराईचं रूप, Swayambhu ekvira aai आहे Apta कोलीवाड्याची बघा. आणि त्यांचा गणपती बाप्पा लालबागचा राजा मस्त. तर मंडळी आपल्यासोबत हर्षद आहे, त्यांनी आपल्याला त्यांच्या एकविराईच्या देवघरी आणलेलं आहे. काय सांगशील तुमच्या
हे Apta कोलीवाड्याची पालखी जेव्हा आदल्या दिवशी निघते तेव्हा हाच मुखवटा एकविराईच्या पालखी म्हणजे आमची जी पालखी आहे
Manachi palkhi तुमची? हां,
हाच मुखवटा तिथे पालखीमध्ये आपण हे करतो, ठेवतो.
म्हणजे पालखी इथं येते, पालखीमध्ये हा मुखवटा ठेवतात आणि मग इथनं पालखी निघते.
पालखी वाजत गाजत मुखवटा आपण तिथं पालखीमध्ये ठेवतो. हाच मुखवटा घेऊन पालखी आपण एकविरा गडावर मिरवतो.
अच्छा, म्हणजे चैताच्या पालखीच्या दिवशी हाच तुम्ही नेवता ना मुखवटा? अच्छा, म्हणजे हा मेन त्यांचा मानाच्या पालखीमधला हा मुखवटा आहे बघा एकविराईचा. आणि जसा एकविरेला गाभारा आहे एकविराईचा तसा हुबेहूब त्यांनी साकारलेला आहे बघा मस्त. बघा मुखवटा बघा, सोन्याचा मुखवटा आहे मस्त बघा. एकविरा माते की जय.
मंडळी आता आलो दुसऱ्या घरामध्ये. कोणाचं घर आहे?
आमच्या ताईच.
ताईचं तुमच्या घर आहे का? त्यांनी मस्त डेकोरेशन बनवलं बघा. कानडा राजा पंढरीचा, विठ्ठलाची मस्त मूर्ती साकारलेली आहे बघा. बाप्पाची मूर्ती बघा किती मस्त आहे, सुंदर एकदम मूर्ती आहे. आणि हे बघा मस्त. बोला गणपती बाप्पा मोरया, पंढरीनाथ भगवान की जय.
मोरया तर भगवान की जय.
तुम्हीच बनवलात डेकोरेशन, एकदम मस्त आहे बघा.
हां,
म्हणजे जर कोणाला डेकोरेशन <laughs> लागत असलं तर दादाला येऊन भेटा.
हा, त्याची ID देईन मी, Koliwada इव्हेंट.
बनवून
इव्हेंट म्हणून.
हां,
देता होता तुम्ही डेकोरेशन?
हा, बनवून भरपूर.
हा दादा बनवून देईल आपला.
आता त्यांची एकविरेचा जो मेन पालखीचा 2023चा होता एकविरेचा, तो त्यांनी मस्त बरेच इथं गाजवलं ना.
ठीक. हां, तोच बनवला. हा, भरपूर म्हणजे ठाणा, डोंबिवली, कल्याण.
हां, भरपूर. कुठं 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 त्याची ऑर्डर केली तुमची?
त्याची म्हणजे ठाणा, डोंबिवली, कल्याण, परत कासारवडवली, बरेच भरपूर
बऱ्याच पालखीमध्ये तो, हां, बऱ्याच पालखीमध्ये तो ती देवी लावलेली ना तुम्ही?
देवी लावलेली ते बरोबर.
हां, मस्त.
परत Karanja ला पण, आपल्या Karanja मध्ये पण दिले, महाकालीच्या पालखीला दिले.
महाकालीच्या पालखीमध्ये. हो. तर मंडळी आता आलोय Apta कोलीवाड्याच्या गणेश मंदिरामध्ये. पाठी तुम्हाला दिसत असेल नदी. आपण शिमग्याला आलेलो, त्यांची हाऊल आणायला, होली आणायला आलेलो. तीच तुम्हाला नदी दिसते बघा. ही पार करून आपण या साईडला आणलेली होली. आता आलोय गणेश मंदिरान. गणेश मंदिरान आलोय, दर्शन घेऊया गणपती बाप्पाचा. आणि आपला मित्र पण भेटलाय, आतिश Koli. बराच नाही?
उत्साह रे मग 100% बरा ये बाय अजून
बराच नाही तो, ते काय बरा नाही आला काय? पर गाडीवरशी पडलेलाच नाही तू?
डेंजर ना. आता तार काढली ना. हो, आता तार काढली.
काळजी घे, काळजी घे.
काय बोलतो मग बाकी?
बाकी मजेत. आलोय, हर्षदने बोलवलेला डेकोरेशन बघायला. एकदम मस्त डेकोरेशन बनवलाय, मस्त मस्त.
नक्कीच ना का आवडला का डेकोरेशन आमच्या मानाच्या पालखीचा?
यावर्षी तुम्ही गाजवशील Manachi palkhi.
100% भावा गाजू. नक्कीच तुम्ही 2025ला आमच्या मानाच्या पालखीला इन्व्हाइट व्हा आणि एन्जॉयमेंट बघा.
येईन येईन, मी पण चालत येईन, माझा पण विचार आहे चालत यायचा.
आम्ही 100% भावाला तर आपल्या बोलवणारच. आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकरच. आम्हाला 100% आणि आम्हाला सिल्वर बटन बघायचं आहे मोहित भाईच्या चॅनलवर.
धन्यवाद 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 धन्यवाद. चला आलोय मंदिरामध्ये, दर्शन घेऊया गणपती बाप्पाचं. बोला गणपती बाप्पा मोरया. बघा मंडळी, Apta कोलीवाड्याचा हा गणेश मंदिर आहे आणि मूर्ती बघा गणपती बाप्पाची ही मी असं ऐकलेलं आहे की म्हणजे जेव्हा पाणी पडतंय तो मंदिर पूर्ण भरतंय नाही?
पूर्ण पाण्याने भरतो आपल्या. जेव्हा बाप्पाच्या चरणी पाणी येतं ना तेव्हा आपोआप कमी होतो.
कमी होतंय काय?
नवसाला पावणारे गणपती बाप्पा.
नवसाला पावणारा गणपती बाप्पा आहे. नक्कीच तुम्ही कधी आपट्याला आलात तर दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चला आता आलोय आतिशच्या घरी, त्यांचा बाप्पा बघा
टाकलो ब्लॉगमध्ये.
ब्लॉग मध्ये. त्याचा ब्लॉग कधी येईल माहित नाही. <laughs> तू आधी बरा हो.
टाकू लवकरच, नक्की लवकर.
<laughs> गणपती बाप्पा मोरया.
झाला आता फायनल मला.
तर मंडळी कसा वाटला आजचा व्लॉग? आज गेलेलो मी Apta कोळीवाड्याला आणि Apta कोळीवाड्याला मस्त मित्राचे डेकोरेशन बनवला, तोच बघण्यासाठी आपल्याला बोलवलेला. कसा वाटला डेकोरेशन? आणि 2025ची तुम्हाला या डेकोरेशनवरूनच समजलं असेल की 2025ची Manachi palkhi त्यांची कशी होणार आहे, ते फुल थाटामाटात साजरी होणार आहे. तर ती पण आपण पुढं बघणारच आहोत जेव्हा चैताची पालखीचा जो दिवस येईल तेव्हा. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटत राहू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, गणपती बाप्पा मोरया.